ह्या वर्षात मी 50 वर्ष संपतो माझं. मी राजकारणात from 17 years I started my political career. 17 वर्ष. माझं एक्सपिरियन्स 2-3 दिवस पाहिजे सांगायला. इथं कशाला आले आम्ही? For what we have come? Are you willing to give time? तुम्ही समाजासाठी टाईम द्यायचा असेल तर इकडे या, नाही तर तुम्ही इकडे येऊ नका. फर्स्ट हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. If at all you are ready to spend time, then please come. If not, don't come. Let us stop here. माझं सोमवारी आहे, माझं मंगळवारी आहे, माझं बुधवारी आहे, हे सगळ्यांचं वारेच आहे. If at all you are ready to dedicate time first, मग हे आम्ही समाज पुढे घेऊन जाऊया, नाहीतर इथं स्टॉप करूया. असं लई एक्झाम्पल्स आहेत. सगळे लोक मॉरॅलिटीबरोबर बोलतात, सगळे प्रॉब्लेम सगळ्या समाजामध्ये आहेत आणि सगळ्यात समाज इथंच बेटर आहे. आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती इथंच बेटर आहे. If you compare Maratha Samaj throughout Karnataka, you are far, far, far better here. Education wise, political little bit awareness wise, financial wise, we are far better. Imagine other districts कसं आहे. मी I sum up in only few things. कशाला मी इथं आलो? Why Jairaj and we are trying to do this? कशाला? आम्हाला काय इंटरेस्ट आहे? माझा काय पॉलिटिकल इंटरेस्ट आहे इथं? माझा काय पॉलिटिकल इंटरेस्ट आहे? MES welcome, BJP welcome, Congress welcome, any ideology also is welcome, Hindu ideology also is welcome, secular ideology is welcome. इथं आम्ही सगळे एकच आहे, इथं समाज आहे. His ideology have to respect. In this country, if he has got a different ideology, I have got a different ideology, we have to respect. This is the beauty of this country, isn't it? ह्या कॉन्सेप्टमध्ये मी राजकारणामध्ये आहे आणि समाजमध्ये सुद्धा आहे. लार्जर प्रॉस्पेक्ट काय आहे? What is my larger interest is, तुम्ही जरी टाइम देत असलं तर, तुम्ही रेग्युलर इथं आम्ही ऑफिस बनवतो, तुम्ही त्या टाइममध्ये पार्टिसिपेट करत असलं तर आम्ही हे पुढं करूया. फर्स्ट ऑफ ऑल, ह्या स्टेजवर I should me really thank all the ladies first who have made this first meeting मध्ये एवढं लेडीज आले. Thank you so much once again. Please round of applause to them. First तुम्ही एक सिस्टम बनवा, ऑफिसमध्ये याला रेडी करा. Then सगळ्यांचं काय काय अपेक्षा आहे, काय काय करायचं आहे, एज्युकेशनसाठी काय करायचं आहे, वुमेनसाठी काय करायचं आहे, अवेअरनेस प्रोग्राम काय करायचं आहे, ते आम्ही करूया. फर्स्ट तुम्ही ऑफिस एक सेट करा, तुम्ही एक टीम सेट करा, त्यात तुम्ही टीम बसवून काय काय करायचं आहे, काय काय, because overnight things are not going to happen. आणि don't speak emotionally. हे एमोशन बोलून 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 आम्ही इकडे आहे. Emotions don't mean anything. Politics is a part of integral of the society.
तुम्हाला अवेअरनेस पाहिजे, इमोशन्स नाही. Awareness is very important, not emotions. Chhatrapati Shivaji महाराजचं history तुम्हालाच माहीत नाही. We have been misused, we have been misquoted of Chhatrapati Shivaji Maharaj. Hindu was not a religion, it is a way of living. Chhatrapati Maharaj only brought the Swaraj. Swaraj movement was brought by whom? Chhatrapati Shivaji Maharaj. महाराजांना जे जे लोक काय काय पाहिजे तसं त्यांनी यूज करून घेतले. त्यांना कुठे बेनिफिट होते त्यांनी यूज करून घेतलं. त्यांचा आम्हाला काय आज आदर्श आहे? त्यांचं काय आमच्या पुढं आज आदर्श आहे?